shreeswamisamarth swamisamarthanubhuti या चॅनलमध्ये आपलं स्वामीमय असं स्वागत आहे. जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा की जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात पहिले मिळतील. जर तुम्ही नवीन स्वामी भक्त असाल, स्वामी सेवेकरी असाल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जर तुमचेही असेच काही स्वामी अनुभव असतील तर मी दिलेल्या नंबरवर तुम्ही मला नक्की व्हॉट्सअप करू शकता. तर बघा,
आजचा अनुभव हा मुंबईच्या ताईंचा अनुभव आहे. हा अनुभव खूप सुंदर आहे. त्यांचे मिस्टर डिप्रेशनमध्ये गेलेले असताना देखील त्या ताईंनी स्वामी सेवा सोडली नाही आणि त्यांच्या मुलीचाही त्यांना खूप छान असा अनुभव आलेला आहे. तो अनुभव आपण त्यांच्या शब्दात ऐकूया.
मुंबई वरळीमधून मुंबई वरळीमधून बोलते, वरळीमधून.
हां, हां.
मी स्वामी सेवेत कशी आली ते पण तो पण अनुभव आहे माझा. म्हणजे मला कोणी दाखवलं नव्हतं. म्हणजे माझ्या मिस्टरांचा जॉब गेलेला आणि ते म्हणतात कसे वेड्यासारखे करतात, म्हणजे आता आपलं काहीच राहिलं नाही, म्हणजे मुलं शाळेची आहेत, कोण कमव, म्हणजे मी पण जॉबला नव्हती तेव्हा, म्हणजे मुलांचं कसं होणार शिक्षणाचं, ह्या टेन्शनने ते डिप्रेशन मध्ये गेलेले माझे मिस्टर.
हां.
तर मी मग अशी खाली यायची ना तर मला नेहमी असं गाडीवर दिसायचं, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे.
हां.
तेव्हा मी चौकशी करत ते विचार म्हणजे असं चौकशी केली की हे काय आहे, कुठले देव, म्हणजे एवढं मला नाही माहिती होतं ते.
हां.
त्याच्यामुळे मला कळलं की हे श्री स्वामी समर्थांचं आहे. मग नंतर मी त्यांना हळूहळू तिथे घेऊन जायला लागली दादरमध्ये, दादरला मठामध्ये घेऊन जायला लागली. मग ते त्याच्यामुळे ते हळूहळू ते माझे मिस्टर आले, व्यवस्थित झाले आणि मला ना जॉब पण लागला परत दुसरा चांगला.
हां.
हा एक माझा अनुभव आहे दोन महिन्याचा.
हां, हां.
हा सांगते जो माझ्या मिस्टरांचा तुम्हाला सांगितलं आहे. दुसरा माझ्या दुसरा म्हणजे माझ्या घरी स्वामींची प्रतिमा मी विकत नाही आणलेली आहे, ती पण तुम्हाला सांगते, गुरुवारची आलेली आहे, ती पण स्वतःहून आलेली गुरुवारची.
हां, ते हां, हां.
म्हणजे मला खूप घ्यायची इच्छा होती, तर माझे मिस्टर जरा फ्रस्ट्रेशन मध्ये होते, जरा निघालेले त्याच्यातून बाहेर, पण ते म्हण ते काय म्हणायचे आता नको घेऊया, नंतर घेऊया थोड्या दिवसांनी.
हां. हं. हं, हं.
तर मला खूप इच्छा होती गुरुवारचं, म्हणजे माझी स्वामींची माझ्याकडे प्रतिमा छोटी तरी का होईना पण असावी.
हां.
तर आमच्या बिल्डिंगच्या खाली एक दूधवाला भैया होता, दूध दूध आम्ही म्हणजे दूधवाला होता भैया असा.
हां, हां.
तर मी अशी गुरुवारची दिवशी उपवास ठेवलेला आणि दूध घ्यायला म्हणून खाली गेली मी संध्याकाळी साडेसहाला.
हां.
साडेसहाला गेली तर त्यांनी माझ्या हातात डायरेक्टली स्वामींची प्रतिमा ठेवली, पॅक होती पेपरने, वर्तमान पेपराने पॅक करून. तर मी मी बोलली ये क्या दे रहे हो भैया? तर बोलतो ये आपका भगवान है.
हां.
बोली मेरा भगवान आपको कैसा मालूम? बोलतो आपका भगवान है, घर पे जाके देखो तो. आणि त्या त्या दिवशी गुरुवारच होता. तर मी त्याला विचारलं त्याला विचारलं तुमको किसने दिया, असं जरा हिंदीमधून विचारलं.
बापरे! हां, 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 हां.
तो म्हणतो जहाँ मैं काम करता हूँ ना सिक्योरिटी का, वहाँ पे इसका मठ है, वहाँ एक जन ने सबको तस्वीर दे दिया ऐसा एक एक.
अच्छा.
तो मैं आपको दे रहा हूँ.
हा हा.
आणि त्याची म्हणजे जास्त ओळख पण नाही, फक्त दूध घेण्यापुरती. त्यांनी माझ्या हातातच ठेवला. आणि ती घरी आली, वर्तमानपत्र खोलला, एवढी खुश ताई सांगू ना, एवढी खुश स्वतःहून आली.
बापरे! हं.
माझे मिस्टर पण बघत बसले, एकदम हडबडले, अरे तू कधीपासून घेते घेते म्हणजे तुझ्या हातात स्वतःहूनच आली प्रतिमा.
<chuckles> हा.
हा, तो एक मोठा अनुभव माझा आहे, तो एक मोठा अनुभव आहे.
हा हा.
आणि हा तो मुलीचा तुम्हाला बोलली ना हॉस्पिटलचा, ते म्हणजे ती बारावी पास झाली कोरोनामध्ये. कोरोनामध्ये मार्क कसे पण देत होते ना, कोणाला ऐंशी नव्वद कसे पण, भरपूर जणांना असे ढ मुलांना पण पडलेले चांगले मार्क.
हा हा. हो हो, बरोबर आहे.
तर त्यावेळेला माझ्या मुलीला चौऱ्याऐंशी टक्के पडले असे न परीक्षा देत ते ऑनलाईन परीक्षा काय घेतलेली बारावीला सायन्स मधून.
हा हा. हं.
मग करिअर काय बनवायचं तर हे मला नर्सचं करायचं आहे, जी एन एमचं. तर बी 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 एम सीला आम्ही केला प्रयत्न, पण ते कसं झालं, पेपर तिच्याकडे एक नव्हता कलेक्ट करायचा आणि दोन दिवसात ते ऑनलाईन भरायचं होतं, ते वेळ निघून गेली.
हं.
मग आम्ही गव्हर्नमेंट गव्हर्नमेंटमध्ये व्ही टीला दोन आहेत गव्हर्नमेंटचे हॉस्पिटल, एक सेंट जॉर्ज म्हणून आहे आणि एक असं जी टी हॉस्पिटल म्हणून आहे.
हा हा.
तिथे फॉर्म्स भरले, पण तिथे पण आम्हाला असं वाटत नव्हतं होईल, कारण खूप म्हणजे ओपनमध्ये चार जागा खाली होत्या, एक मुंबईतल्या चार मुली आणि कोकणातल्या चार मुली, अशा आठ जागा खाली होत्या.
हा. हा हा.
पण माझी आमच्या पुढे लाईन होत्या त्या कोणाला चौऱ्याण्णव पंच्याण्णव असे टक्के. तरी माझी मुलगी पहिल्यापासूनच बोलत होती, नाही होणार मम्मी नको. मी म्हटलं चल तरी स्वामींच्या ह्याने आपण जाऊया, नाव घेत काय होईल ते होईल. हजार फॉर्म मधून तिचा नंबर लागलाय काही वीस फक्त ऍडमिशन झाली, त्या वीस मुलांमध्ये तिचा नंबर लागला.
हा. फक्त हजार फॉर्म?
हजार फॉर्म वाटले, हजार फॉर्म वाटले.
बापरे!
मग आणि जीटी मध्ये म्हणजे दोन्ही हॉस्पिटलमध्ये नाव लागलं तिचं, पण वेटिंगला लागलं, कारण तिच्या वरचे वरचढ होते ना सगळे असे वरती टक्केवाले जास्त.
हं हं.
आणि त्यात काय झालं, हॉस्पिटल बाजूबाजूला पंधरा मिनिटाचंच अंतर, तर दोन्ही हॉस्पिटलला सेम सेम म्हणजे मुलांनी भरलेले, काही मुलांनी एकाच हॉस्पिटलमध्ये भरलेले, पण ती सेम सेम नावं लागलेली.
हा हा. हा. हा हा.
त्या हॉस्पिटलमध्ये तिच्या सेंट जॉर्जमध्ये जे वरच्या तीन मुली होत्या ना, तेच जीटी मध्ये वरच्या तीन मुली लागलेल्या.
हं. हा हा.
आणि हिचं वेटिंगमध्ये जीटी हॉस्पिटलमध्ये चार चौथा नंबर होता आणि सेंट जॉर्ज हॉस्पिटलमध्ये तिसरा नंबर होता वेटिंगला, अशी नावं लागलेली ती.
हं. हा हा.
तर ही बोलली आता मम्मी जाऊन दे चल, होणार नाही वेटिंगमध्ये, कारण ह्या मुली ऍडमिशन. मी म्हटलं आपल्याला आपल्याला प्रयत्न करायला काय आहे म्हटलं, बघूया. तर इंटरव्ह्यूत नाव आलं, सगळं झालं, वेटिंगला नाव लागलेलं परत. मग नंतर ज्या ज्या दिवशी त्यांचं ऍडमिशन होतं ना त्या दिवशी वेटिंगवाल्यांना पण बोलवलेलं, जेवढे वेटिंगवाले आहेत त्या लोकांनी या म्हणून. तर आम्ही गेलो, टॅक्सीत बसलो, टॅक्सीत पण ती वेळ करत होती.
हं.
त्याच्या अगोदर मी तिला घरी बोलली, तू नामस्मरण कर स्वामींचं, सगळं चांगलं होईल तुझं, बस. ती बसली, आंघोळ विंघोळ केला, मी बोलली बाकीची कामं मी करते, आज तू कर तुझ्या स्वामींची, तुझं काम आहे.
हो हो. हं
तर ती नामस्मरणाला बसली आणि म्हटलं चल तयारी करून जाऊया, जे होईल ते होईल, स्वामींवरच सोड. आणि ज्या टॅक्सीत बसलो त्या टॅक्सीवाला पण स्वतःच बोलतो, आम्ही पण नाही त्याला काय बोललो, त्याला बोललो फक्त भैया भीती चलो.
हा
तर तो बोलतोय मराठीत, ताई तुम्ही तिथे चाललाय तिथे तुमचं काम होईल.
हा हा
मी पण बघत बसली, माझी मुलगी पण बघत बसली, हा असा कसा माणूस बोलतो, ओळखीच नाही पाळखीचं नाही. म्हटलं चालेल चल.
हा
उतरलो तर पहिला आम्ही व्हीटीमध्ये गेलो ना, त्याच टॅक्सीवाल्याला घेऊन, तिथून त्याच टॅक्सीला आम्ही तिथे थांबायला सांगितलं, तिथे नाही बोलली, व्हीटीवाले बोलली फुल झाले. मग सेंट जॉर्ज हॉस्पिटलला गेलो, बाजूला होतं तो.
हा
त्यांनी उतरायला म्हणतो ताई टेन्शन नको घेऊ, तुमचं इथे ऍडमिशन होईल मला असं वाटतं. आम्ही उतरलो, त्याला पैसे दिले, त्याच्याकडे thank you बोललो आणि तो गेला बिचारा.
हा हा
वरती गेलो तर ते बोलले दोन वाजता, दोन वाजेपर्यंत आहे तुमचं. तर बघितलं तर दोन वरच्या जागा खाली झालेल्या आहे वेटिंगच्या, म्हणजे त्यांनी त्याच समोरच्या हॉस्पिटलमध्ये घेतलेलं ऍडमिशन, सेम सेम नाव आलेली ना.
हा
तर ही तरी म्हणते माझा तिसरा नंबर आहे, दोन वरच्या गेल्या तर दोन वरच्या वेटिंगच्या जातील, मी राहणार.
हा
आणि तिच्या पाठीमागे जी मुलगी होती चार नंबरला, ती पण समर्थांचीच भक्त होती.
हा.
ती पण अशी बोलता बोलता ओळख झाली, हा ओळख झाली आणि ती म्हणते काकी माझ्यासाठी पण प्रार्थना करा ना.
बापरे.
मी म्हटलं तू करतेस ना, तुम्ही दोघी बसून इथेच बसा चेअरवरती आणि दोघी नामस्मरण करत राहा जोपर्यंत तुम्हाला बोलवत नाही तोपर्यंत.
म्हणजे
आणि सगळ्यांना एक हा एक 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 जणांना बोलवलं आणि नंतर ह्या दोघींचं नाव घेतलं.
हा म्हणजे साक्षात स्वामीच असल्यासारखे.
मी पण बघत बसली, म्हटलं वेटिंगची दो दोनच जागा गेलेल्या वरच्या आणि दोन कुठून परत आल्या. मग ह्या दोघी गेल्या गेल्या तर त्यांना घेतलं त्यांचं नाव वगैरे आणि बोलली तुमच्या आई वडिलांना बोलवा आणि तुम्ही तुमच्या बॅगा घेऊन या कपड्यांच्या, कारण त्यांना घरी नाही पाठवलं, तिथेच ठेवतात हॉस्टेलमध्ये ना जी एन एम वाल्यांना.
हम्म. हा हा हा.
तर ही मला सांगायला लागली मम्मी ऍडमिशन झालं. म्हटलं हा. तर मी पण बघत बसली, ती पण बोलली काकी माझं ऍडमिशन झालं, तुम्ही केलं म्हणून सांगितलं म्हणून. तिचं तर कोण नाही आलेलं घरून. तर मी तिला बोलली तुझ्या मम्मी पप्पांना फोन लाव.
हम्म हम्म.
तिचे मम्मी पप्पा पण एकदम हे झाले, असं कसं झालं म्हणून. आणि नंतर ज्या दोन मुली होत्या ना वेटिंगच्या वरच्या, ज्यांचं सगळं झालं ह्यांना घेतलं आणि त्या वरती आल्या मुली.
हा.
असं झालं.
अच्छा, हा, खूप छान अनुभव आला त्याला मग.
म्हणजे खूप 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 अनुभव आला, खूप आला.
हा.
तिथून ती एवढं करते ना, तिकडे हॉस्टेलमध्ये पण ते आपलं अशक्य शक्य ते लावते गाणं, ते तिथे गुरुवारचं लावते, हा tarakmantra लावते, ते पूर्ण तिथे लावते, पूजा करते.
tarakmantra tarakmantra. हं.
खूप म्हणजे खूप तिला अनुभव आला.
आणि हॉस्टेलमध्ये जमतं का तिला करायला?
हा म्हणजे सकाळीच लवकर उठावं लागतं जरा, लवकर उठतात.
अच्छा. हा
आणि जी तिच्याबरोबर मुलगी होती ना, ती पण तेच सांगत होती, ज्या दिवशी ऍडमिशन झालं काकी आता हे तुम्ही बोलताय ना टॅक्सीवर, तर तसंच माझ्यावर पण झालं.
हा
मी एकटीच येत होती तिथून आणि एक म्हणतो माळ घातलेला माणूस कोण आला, ए पोरी तू चाललीस ना, तुझं इथे होणार ऍडमिशन, जा काम होणार.
हा हा. हं.
ती पण बघून बसली, ह्या माणसाला कसं माहिती माझं इथे ऍडमिशन आहे म्हणून.
बापरे, म्हणजे ते साक्षात स्वामीच बोलल्यासारखे.
ती अशी सांगत होती. हा हा ती स्वतःच बोलायला लागली काकी असं असं माझ्या बरोबर घडलं. म्हटलं ती स्वामीच आहे, घाबरू नको, सगळं तुझं पण होईल म्हटलं. आणि त्या दोघींना रूम पण एकच लागली, दोघी रूममेट आहेत.
बापरे! म्हणजे बघा स्वामी भक्तच भेटले रूममेट पण.
रूममेट आहेत दोघे पण.
हा.
हा, रूममेट आहेत. असे माझ्याकडे छोटे छोटे अनुभव भरपूर.
चांगले स्वामी भक्त असतील तर सेवा करायला पण काही नाही वाटत मग. नाही तर कोणाला आवडती कोणाला नाही.
हा, आणि ती प्रतिमा पण अशी आहे ना ताई, प्रतिमा कधी काही टेन्शन असेल तर वेगळाच चेहरा दिसतो स्वामींचा, असा टेन्शन मध्ये दिसतो, कधी हसरा दिसतो, असं मला स्वतःच जाणवतं माझ्या घरी आहे ते.
हम्म. म्हणजे तिचा चेहरा का?
स्वामींचा चेहरा म्हणजे ती प्रतिमा आहे ना, जो फोटो माझ्याकडे, हा कधी टेन्शन असेल ना तर वेगळाच दिसतो फोटो.
अच्छा अच्छा, हा हा, स्वामींच्या. हा
मी मग मला मी पण बघत बसते कधी कधी अशी. हा, खूप हे मला ती अनुभव येतो, म्हणून मी आता खूप करते.
हा. म्हणजे स्वामी तुम्हाला संकेत देतात, म्हणजे कसे का होईना पण.
देतात देतात संकेत देतात, खूप खूप संकेत देतात मला, खूप
हा. आणि आता सगळं.
असं. हॅलो
हा बोला ना.
हॅलो, हां, तुमचा आवाज येत नव्हता मध्ये आता. बाकी सांगा.
आता सगळं शुभच होणार म्हटलं.
बघूया ताई, तुमच्या तोंडात साखर पडा. तर माझ्या मुलाचं जॉबचं चाललेलं आहे, बघूया तो व्यवस्थित आलाय बाहेर आता त्याच्यातून, सगळ्या याच्यातून बघूया आता तो स्वतः करतो समर्थ.
नाही, होईल होईल. आता तुम्ही अनुभव शेअर केलाय ना आता, तर बघ सगळं छान होईल. आणि तुम्ही जो मला फोटो पाठवला तो दिव्यातला.
हा, मला आणखी काही सेवा असेल ना, सेवा असेल तर सांगा ना ती स्वामींची काय तुम्ही आणखी काही असेल तर.
हा हा. अ, ताई मी सेवा देत नाही, पण मी ज्या सेवा करते ना त्या सेवा म्हणजे swamicharitrasaramrut झालं, त्याच्यानंतर गुरुचरित्र, tarakmantra, आपलं नामस्मरण स्वामींचं, या सेवा खूप महत्वाच्या आहेत.
हा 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 मी ह्या सेवा तर सर्व करते, हा खूप करते मी.
या सेवेने पण अनुभव येतात.
परत मी बाहेरच्या ना पण मला जेवढं होतं तेवढं, म्हणजे माणसांना नाही पण मुक्या प्राण्यांना मी भरपूर हे करते. मी असं सांगत नाही कोणाला, आता तुम्हाला म्हणून सांगते. माझे मिस्टर कामाला जातात, तिथे डबे भरून भरून मी असे रोडचे जे असतात ना डॉग्स वगैरे, त्यांना असं जेवण वगैरे देते मी, असे दोन दोन डबे भरून वगैरे असे देते मी.
हा हा
असे ते हे करतात, मी देतात तिकडे जेवण असे, असं मी करते, ते करते, सेवा करते माणसांची नाही पण प्राण्यांची सेवा करते मी, तुम्हाला खोटं नाही बोलणार. खूप करते मी ते प्राण्यांसाठी खूप करते मी, कारण मला ते आहे.
हा. नाही, खूप चांगली गोष्ट आहे ती पण.
हां, कोरोनामध्ये तर पोलीस लोक बाहेर उभं नाही करायचे, पण माझ्या मुलाकडे डब्बा द्यायची, तो पटापट घालून यायचा तिकडे डॉग लोकांना खाली असं त्यांना.
हा
म्हणजे त्यावेळेला कसं दुकान पण उघडे नव्हते ना त्यावेळेला, कोण असं हॉटेल्स उघडे नाही, मग उपाशी राहायचे.
हा, खूप चांगलं. हा हा.
मग मी काय करायची, डबा भरून खाली द्यायची, पोलीस बघ आहेत काय आजूबाजूला, आणि पटकन घालून यायची. पण ते उभेच नाही करायचे ना, काठीने मारायचे ते, खाली नको कोणी राहू असं बोलायचे.
हो हो.
मग ते फटाफट करून आम्ही यायचो असं त्यावेळेला कोरोनामध्ये.
आणि मिस्टरांचं काय म्हटलं होतं, अनुभव आहे ना?
हा सर, तुम्हाला बोलली जॉब लागला त्यांना मी मठात घेऊन जायची, वेड्यासाठी करत होते दोन हजार चौदा साली तो पहिला तुम्हाला सांगत दादरच्या मठामध्ये, दादरच्या मठामध्ये.
अच्छा, हा हा. दादरच्या मठामध्येच का? अच्छा.
आणि हल्ली मला पण वेड लागले, कुठल्या पण गणपतीच्या पण मंदिरात जा, स्वामी माझं असं झालं, म्हणजे असं आपण बोलतो ना गणपती शंकराचं नाव वगैरे घेतो ना, ते नाव नाही येत तोंडात, स्वामी
हा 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 हा.
हो
मला असं असं झालं. आता हनु शनिवारचं हनुमानच्या मंदिरात ह्याला मुलग्याला घेऊन जाते, जरा शनी पीडा सांगितलेली ना त्याला, तिथे पण असं आपण शनी महाराजांचं नाव घेणार ते नाही, स्वामी माझं असं पटकन तेच नाव येतं.
हो हो.
म्हणजे सगळी नावच विसरले, नुसतं स्वामी स्वामी स्वामीच नाव येतं सारखं. काय माहिती ते एक अजब झालंय.
चोवीस तास आपल्या तोंडामध्ये स्वामींचंच नाव असतं ना, त्याच्यामुळे मग स्वामींचंच नाव येतं.
हा हा अजब अजब झालंय एक, ते एक अजब झालंय माझ्यात. म्हणजे कुठल्या पण वेगळ्या दुसऱ्या देवाकडे जा, मंदिरात जातो ना आपण, स्वामी डायरेक्ट स्वामी बोलते, स्वामी मला असं झालं, मला असंच बोलत त्यांच्या ते असं म्हणजे त्यांच्याबरोबर बोलते असं वाटतं, असं मी बोलते.
हो, आपण प्रत्येक गोष्ट स्वामींना सांगतो म्हणजे आपलं सगळं स्वामी स्वामीमयच होऊन जातं.
हा हा ते करते मी असं. बाकी काय.
हम्म, चालेल ताई, मग हे अनुभव शेअर करते मी.
हा चालेल चालेल, करा करा, चालेल, करा करा करा.
हा, चालेल ना? हो हो
मला पण असं आवडतं, मी भरपूर अनुभव ऐकते पण असे सगळे जे असतात त्यांचे ऐकत असते मी. मला बरं वाटतं ते स्वामींचा अनुभव ऐकायला पण असे.
हो. आणि कोणाच्या
हा हा. मठात जाते, मला आठवण आली स्वामींची की मी तुम्हाला बोलली ना, मी वार पण बघत नाही, संडे मंडे कधी पण आपली उठून कधी पण कुठल्या पण वेळेला मी ताई जाते, असं नाही मला आठवण झाली ना असं जायचंच आहे मला, तर मी आपली तयारी होते आणि निघून जाते डायरेक्ट, आणि तिथे बसते थोडा वेळ, बरं वाटतं. कितीतरी वेळा असं गेले मठात आणि स्वामींकडे बघितलं की डोळ्यातनं आपोआप पाणी येतं, ते पण मला एक कळत नाही, आपोआप पाणी मला येतं ते.
हो, भावनिक होतोच आपण, म्हणजे स्वामींच्या समोर गेलो भावनिक होतोच.
हा हा एकदम आपोआप पाणी येतं. किती वेळा तरी असं झालं मिस्टरांसमोर तेवढं घाई झालं तुला रडतं कशाला, म्हणजे नाही मला माहिती नाही काय झालं ते, पण फोटोकडे बघून पाणी येतंय मला असं असं म्हणजे डोळ्यात असं.
आपली सेवा वाढलेली असते तेव्हा आपण तो हळूहळू का होईना पण स्वामींच्या जवळ जातोच.
हा ते आहे. आता अक्कलकोटला जायचा विचार आहे मे महिन्यात, मुलगी माझी सुट्टीवरती येते ना, तर आम्ही दोघी विचार केला अक्कलकोटला जाऊया आपण.
अच्छा, छान, खूप छान संकल्पना आहे तुमची. जाऊन या, तुम्हाला तिथे पण अनुभव येतील.
हा खूप मला अक्कलकोटला खूप आवडतं. मी ना दरवेळेस ते माझे मिस्टर कालच आमचा विषय, मी अक्कल आत्ता ह्या ह्या वर्षातच जाऊन आले, तरी म्हणतात काय तुला अक्कलकोट, मला काय कळत नाही. म्हटलं मनासारखं अक्कलकोट अक्कलकोट वाटतंय, जाऊन येणार मी. असं कुठेतरी दुसरीकडे फिरायला तर नाही, मला अक्कलकोटला जायचं, नंतर बघूया असं अशी त्यांना बोलते मी.
<laughs>
कारण त्यांनी मला मोठी प्रचिती दिली ना, सांगता पण अशी मी विचार विचार पण नाही केले की हे मला स्वामी भेटतील स्वतःहून असे म्हणून.
हो, तेच ना. खूप छान प्रचिती दिली ताई तुम्हाला, खूप छान अनुभव आहे.
हा हा
चालेल, मला सांगा कोणाचा असेल तर मग आपण शेअर करू.
हा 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 मी सांगते आता आमच्या.
तर बघा, या स्नेहाताईंचा अनुभव तुम्हाला कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा आणि आवडलं असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.